नमस्कार, हॅलो मंगळवेढा न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूयाच्या ठळक घडामोडी. प्रथमतः हेडलाईन्स. अखेर अण्णा हजारे यांचे उपोषण मुख्यमंत्र्यांच्या लेखी आश्वासनानंतर मागे. आमदार भारतनाना भालके यांचा दुष्काळ दौरा दरम्यान जाणून घेतल्या समस्या आणि समस्यावर उपायांसाठी अधिकाऱ्यांना बजावले खडे बोल. शैला गोडसे यांची आसबेवाडी परिसरात म्हैसाळ योजनेच्या कामाची पाहणी. एन एन एम एस परीक्षेत इंग्लिश स्कूल भोसे प्रशालेचे उज्ज्वल यश. सह्याद्री प्रतिष्ठान पुरस्कृत सह्याद्री विद्यार्थी सोलापूर जिल्हा प्रमुख संपर्क पदी कचरेवाडीचे युवराज घोडके यांची निवड. आणि भोसेतील गावभागातील रस्त्याच्या कॉन्क्रीट कॉन्क्रिटीकरणाला सुरुवात. आता पाहूया सविस्तर वृत्त. अखेर अण्णा हजारे यांचे उपोषण मुख्यमंत्र्यांच्या लेखी आश्वासनानंतर मागे. मुख्यमंत्र्यांशी झालेल्या सुमारे पाच तासांच्या मॅरेथॉन बैठकीनंतर ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते अण्णा हजारे यांनी गेले सात दिवस सुरू असलेले उपोषण अखेर मागे घेतले. मुख्यमंत्र्यांशी झालेल्या सुमारे सहा तासांच्या मॅरेथॉन बैठकीनंतर ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते अण्णा हजारे यांनी उपोषण मागे घेतले. लोकपाल नियुक्तीच्या मुख्य मागणीसह अण्णांच्या स अन्य सर्व मागण्यावर मुख्यमंत्र्यांनी सकारात्मकता दर्शवून लेखी आश्वासन दिल्यानंतर अण्णांनी उपोषण अखेर मागे घेतले. आपल्या सर्व मागण्याबाबत मुख्यमंत्र्यांनी घेतलेल्या भूमिकेबाबत मी समाधानी असल्याने हे उपोषण मागे घेत असल्याची भावना अण्णा हजारे यांनी जाहीर करताच राळेगण सिद्धीमध्ये एकच जल्लोष करण्यात आला. काय होत्या अण्णांच्या मागण्या? भ्रष्टाचार रोखण्यासाठी केंद्रात तात्काळ लोकपाल नियुक्ती करावी. लोकपाल लोकायुक्त कायद्यानुसार सर्व राज्यात सक्षम लोकायुक्ताची स्थापना व्हावी. स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशीनुसार शेतकऱ्यांच्या शेतीमालाला उत्पादन खर्चावर आधारित दीडपट जास्त किंमत आधारभूत किंमत मिळावी. फळे, भाजीपाला व दुधाकरिता हमीभाव निश्चित करावा. ज्यांच्या घरात शेतीशिवाय उत्पन्नाचे कोणते साधन नाही अशा साठ वर्षे वयावरील शेतकरी व शेतमजुरांना प्रतिमाह किमान पाच हजार रुपये पेन्शन मिळावी. पाहूया पुढील वृत्त. आमदार भारतनाना भालके यांचा दुष्काळ दौरा. या दौऱ्यादरम्यान त्यांनी जाणून घेतल्या जनतेच्या समस्या आणि या समस्या सोडवण्याकरता त्यांनी अधिकाऱ्यांना आपले कर्तव्य व्यवस्थित बजावण्यास सांगितले. मंगळवेढा तालुक्याला मिळणाऱ्या उजनीच्या पाण्यावरील पाण्याचा हक्क अबाधित ठेवण्यासाठी शेतकऱ्यांनी पाणी मागणीचे अर्ज करून पाटबंधारे विभागाकडे द्यावे. तसेच उजनी कालव्याला सोडण्यात येणाऱ्या पाण्यातून पाणीटंचाई दूर करण्यासाठी मान नदीवरील सर्व बंधारे भरून देण्याची सूचना आमदार भारत भालके यांनी गाव भेटीदरम्यान केल्या. दिनांक पाच फेब्रुवारी रोजी तालुक्यातील दुष्काळी भागाची पाहणी व शेतकऱ्यांच्या अडीअडचणी जाणून घेण्यासाठी त्यांनी देगाव, शरदनगर, घरणिकी, मारापूर, गुंजेगाव, महमदाबाद, शेटफळ, लक्ष्मी दहिवडी, गणेशवाडी, शेलेवाडी, अकोला या गावात सर्व खातेप्रमुखांसह समस्या जाणून घेण्यासाठी गावभेट दौऱ्याचे आयोजन केले होते. यावेळी बोलताना आमदार भारत भालके म्हणाले की प्रत्येक गावात झालेल्या गावभेट दौरा दर बैठकीचे ग्रामसेवकांनी इतिवृत्त बनवून संबंधित अधिकारी व खात्याला समस्या अडीअडचण सोडवण्यासंदर्भात पत्रे पाठवावीत. महावितरणाच्या जुन्या व जीर्ण झालेल्या मुख्य लाईन बदलून देण्यासाठी मुख्य अभियंता पडळकर यांना संपर्क साधून तात्काळ काम करण्याच्या सूचना दिल्या. जिल्हा परिषद बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना तालुक्यातील रस्त्यावरील झाडे झुडपे मशीनच्या साहाय्याने तोडून रस्त्यावरील खड्डे बुजवण्यास सांगितले. तसेच आंधळगाव प्रादेशिक योजना दुरुस्तीचे काम लवकर करून या गावाला पाणी सुरू करावे व वाड्या वस्त्यावरही या योजनेचा लाभ देण्यासाठी प्रस्ताव तयार करण्याच्या सक्त सूचना यावेळी दिल्या. सध्या तालुक्यात घरकुल मोठ्या प्रमाणात मंजूर असूनही ही कामे केवळ वाळूअभावी बांधकामे थांबल्याने पात्र लाभार्थ्यांची यादी तयार करून वाळू मागणीसाठी तहसीलदारांकडे यादी देण्याबाबत गटविकास अधिकाऱ्यांना सांगितले. देगावमधील कोयना पुनर्वसनाचे जागा गावाला द्यावी, ग्रामस्थांनी तलाट्यांच्या कारभाराबाबत नाराजी व्यक्त केली. शरदनगर येथे घरकुलासाठी वाळूची मागणी केली. घरणिकी येथे नदीच्या बंधाऱ्यावर होणारी गळती थांबवावी, दारे नवीन बसवावीत, अडोतीस उपशाखेतील दुरुस्ती करून व सर्वांना पाणी मिळावे. आसबेवाडीला रस्त्यासाठी निधी दिल्याने परिसराचा विकास झाला. गुंजेगाव घरणिकी ब भगीरथ योजना राबवण्याची मागणी यावेळी केली. तसेच रस्ते, वीज, जनावरांना चारा, पिण्याच्या पाण्यासाठी टँकर सुरू करण्याची मागणी नागरिकांनी यावेळी केली. यावेळी बळवंतराव पाटील, फंटू मोरे, लिंगराज जांभळे, सरपंच रावसाहेब मेटकरी सर, रावसाहेब चौगले, संजय कदम, अनिल आदलिंगे, शिवानंद पाटील, मारुती वाकडे, भुजंगराव पाटील, राहुल सावंजी, महादेव जाधव, तहसीलदार श्रीकांत पाटील, महावितरणचे संजय शिंदे, गटविकास अधिकारी राजेंद्र कुमार जाधव, एम जे पीचे श्री मासाळ माने, लघु पाटबंधारे विभागाचे श्री कदम, कृषी अधिकारी नामदेव गायकवाड, सार्वजनिक बांधकाम उपअभियंता बाबूराव राठोड, डॉक्टर सुहास सलगर यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी व पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
पाहूया पुढील वृत्त. शैला गोडसे यांची आसबेवाडी परिसरात म्हैसाळच्या योजनेच्या कामाची पाहणी. म्हैसाळ योजनेच्या लाभक्षेत्रात मंगळवेढा तालुका शेवटच्या टोकाला आहे. त्यामुळे म्हैसाळचे पाणी मंगळवेढा तालुक्याला मिळवण्यासाठी मोठा संघर्ष करावा लागणार आहे. मंगळवेढा तालुक्याच्या तेरा गावांना पाणी मिळण्यासाठी आंदोलन केले होते. त्यामुळे या गावांना म्हैसाळचे पाणी मिळण्याचा मुद्दा ऐरणीवर आला. यापुढेही हक्काचे पाणी मिळवण्यासाठी यापेक्षाही मोठा संघर्ष सर्वांनाच करावा लागणार आहे. त्यामुळे जोपर्यंत मंगळवेढा तालुक्याला म्हैसाळ योजनेचे हक्काचे पाणी मिळत नाही तोपर्यंत आम्ही पाठपुरावा व संघर्ष करतच राहू, असे मत शिवसेना महिला आघाडी जिल्हाप्रमुख शैला गोडसे यांनी व्यक्त केली. त्यांनी मंगळवेढा तालुक्यातील आसबेवाडी परिसरात म्हैसाळ योजनेचे सुरू असलेल्या कामाची पाहणी केली. त्यावेळी शेतकऱ्यांशी चर्चा करताना त्या बोलत होत्या. यावेळी सरपंच रमेश आसबे, माजी सरपंच भागवत भुसे, दत्ता आसबे, रतिलाल आसबे, उल्हास भुसे, नंदू आसबे, संतोष आसबे, नरेंद्र आसबे, तुकाराम आसबे, ज्योती मोरे, महादेव बावचे, धनाजी बावचे, कोंडीबा आसबे, कुमार आसबे उपस्थित होते. म्हैसाळ योजनेतून मंगळवेढ्याच्या हद्दीतील सुमारे तेरा गावांना आणि सहा हजार हेक्टर क्षेत्राला शेतीसाठी पाणी मिळणार आहे. या योजनेची मंगळवेढा हद्दीतील कामे प्रगतीपथावर असून जून दोन हजार एकोणीसपर्यंत ही सर्व कामे पूर्ण करून मंगळवेढा हद्दीतील शेतीला पाणी बंद पाईपलाईनमधून उपलब्ध करून देणार असल्याचे लेखी आश्वासन म्हैसाळ योजनेचे अधीक्षक अभियंता हनुमंत गुणाले यांनी शैला गोडसे यांनी केलेल्या ठिय्या आंदोलनादरम्यान दिले होते. तसेच म्हैसाळ योजनेचे अधीक्षक अभियंता यांच्या कार्यालयात शिष्टमंडळासमवेत झालेल्या बैठकीमध्ये सुद्धा हा मुद्दा ऐरणीवर आला होता. त्याप्रमाणे मंगळवेढा हद्दीतील कामे सुरू असून त्या कामांची पाहणी जिल्हा परिषद सदस्य सौ शैला गोडसे यांनी काल शेतकऱ्यांसमवेत केली आणि या कामाच्या प्रगतीबाबत समाधान व्यक्त केले. शेवटी काय, पाणी कधी येईल हे कोणच नक्की सांगू शकत नाही. पाहूया पुढील वृत्त. एन एन एम एस परीक्षेत इंग्लिश स्कूल भोसे प्रशालेचे उज्ज्वल यश. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणेमार्फत दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार अठरा रोजी घेण्यात आलेल्या एन एन एम एस राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना परीक्षा या परीक्षेमध्ये इंग्लिश स्कूल भोसे प्रशालेचा विद्यार्थी वैभव राजाराम गंगधरे हा सत्त्याण्णव गुण मिळवून शिष्यवृत्तीस पात्र ठरला. तसेच या परीक्षेत प्रशालेतील सतरा विद्यार्थी पास झाले. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे मार्गदर्शक शिक्षक एस पी माळी यांचे शिक्षण प्रसारक मंडळ मंगळवेढा या संस्थेचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट सुजित कदम, सचिवा प्रियदर्शनी महाडिक, उपाध्यक्षा बी टी पाटील, सहसचिव श्रीधर भोसले, संस्थेच्या मार्गदर्शिका डॉक्टर सौ मीनाताई कदम, मार्गदर्शक डॉक्टर श्री सुभाष कदम तसेच प्रशालेचे मुख्याध्यापक श्री जयराम आलदर यांनी अभिनंदन केले.
पाहूया पुढील वृत्त. सह्याद्री प्रतिष्ठान पुरस्कृत सह्याद्री विद्यार्थी सोलापूर जिल्हा प्रमुख संपर्कपदी नियुक्ती युवराज घोडके यांची. मंगळवेढा तालुक्यातील कचरेवाडी येथील सामान्य कुटुंबातील पण उच्च शिक्षण घेऊन गोरगरीब लोकांना नेहमीच मदतीचा दिलासा देणारे व कांदिवली विधानसभा कोषाध्यक्ष माननीय युवराज घोडके यांची सह्याद्री प्रतिष्ठान महाराष्ट्र पुरस्कृत व शिक्षणाची ज्ञानगंगा व महापुरुषांचे विचार आचार आचरणात आणून अज्ञानाचा अंधार दूर करून ज्ञानाचा तल्लख तेजाकडे जाण्याचं कार्य करण्याचा लाभ हा सह्याद्री प्रतिष्ठान पुरस्कृत सह्याद्री विद्यार्थी अकॅदमी महाराष्ट्र यांचे योगदान मिळाले व सोलापूर जिल्हा प्रमुख संपर्क प्रमुख पदावर युवराज घोडके यांची नियुक्ती झाल्याबद्दल त्यांना कचरेवाडी व मंगळवेढा तालुक्यातील सर्व स्तरातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. अखेर भोसेतील गावातील रस्त्याच्या काँक्रिटीकरणाला झाली सुरुवात. भोसे तालुका मंगळवेढा येथील गावातील रस्त्याच्या काँक्रिटीकरणाला सुरुवात झाली. यावेळी उपस्थित पंचायत समिती सदस्य सुरेश ढोणे, सरपंच दत्तात्रय ताटे, उपसरपंच डॉक्टर अप्पासाहेब निकम तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ उपस्थित होते.